तर हा तुम्ही जे पाठीमागं बघताय हे जे स्ट्रक्चर आहे तर यामध्ये शंभर म्हशी बसतील अशा प्रकारे हे फार्म बनवलेलं आहे. आपण पुन्हा एकदा नवीन स्टार्टअपच्या शोधात आलोय. तर या फार्मवरती सध्याला या शेतकऱ्याने मागील दोन महिन्यापासून दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. तर दहा म्हशीपासून यांनी सुरुवात केलेली आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर हा स्ट्रक्चर पाठीमागं दिसतंय, तर शंभर म्हशी बसतील एवढं त्यांनी प्लॅन करून ठेवलेलं आहे, भविष्यातला प्लॅन केलेला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. आणि सध्याला त्यांनी मागील दोन महिन्यापासून दहा म्हशीपासून सुरुवात केलेली आहे. सध्याला त्यांचं शंभर ते सव्वाशे लिटरच्या आसपास रोजचं संकलन आहे. आणि कशा प्रकारे त्यांनी ह्या सुरुवात केलेली आहे, स्टार्टअप कसा केलेला आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर या साईडला बघू शकताय की इकडे दहा म्हशी बांधलेल्या आहेत, बाकीच्या ह्यांच्या घरच्या काही गायी आहेत, त्याबद्दल पण आपण माहिती जाणून घेऊया. पण सुरुवातीला दहा म्हशीपासून सुरुवात केलेली त्यांचा अनुभव असेल, स्ट्रक्चर असेल तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. आणि म्हशी सांगायचं झालं तर यांनी ज्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत ते सगळे हरियाणावरून म्हशी खरेदी केलेल्या आहेत. एकदम चांगल्या रेटमध्ये त्यांना भेटलेले आहेत आणि दूध पण एकदम व्यवस्थित चांगल्या क्वालिटीज देतात. तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेण्यासाठी आलोय. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया कशा प्रकारे त्यांनी स्टार्टअप केलेला आहे, म्हशी कुठून खरेदी केलेला आहे, स्ट्रक्चर कशा प्रकारे उभा केलेला आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, माझं नाव सूरज चंद्रकांत बाबर, गाव चोपडी.
तुमचा परिचय करून द्या.
इथं मी डेअरी फार्म चालू केलेला आहे.
फार्म किती म्हशींचा फार्म आहे आणि किती म्हशी यामध्ये बसतात आम्हाला सांगा.
आता हा तर फार्म मी शंभर मशीनसाठी केला आहे, पण सध्या तर मी आता दहानं सुरुवात केली आहे.
बरं
आता इथून पुढं मी स्टेप बाय स्टेप वाढवणार आहे.
बरं, कि किती एरियामध्ये हा फार्म तुमचा?
माझं एक हा श- शंभर बाय पन्नासचा आहे ना.
शंभर बाय पन्नास.
हां
ह्यामध्ये शंभर म्हशी बसतील ह्या हिशोबाने तुम्ही याचं स्ट्रक्चर उभा केलं.
हां स्ट्रक्चर उभा केलेला आहे.
किती साधारण किती खर्च आलेला आहे याला?
हा एक दहा लाख रुपये खर्च आलेला आहे.
म्हणजे फक्त उभारणी करायला?
स्टेक हा स्ट्रक्चर उभा करा.
बरं बरं बरं. आता ह्याची दिशा मला वाटते पूर्व पश्चिम अशी केलेली आहे, उत्तर दक्षिण, सॉरी उत्तर दक्षिण अशी दिशा केलेली आहे.
उ- न- पूर्व पश्चिम नाही, ही उत्तर दक्षिण आहे. हम्म. हम्म.
आणि पूर्ण तुम्ही पूर्ण बाजूने पॅक वगैरे व्यवस्थित केलेलं आहे.
व्यवस्थित केलेलं आहे,
तर साधारण दहा लाख रुपये तुम्हाला फक्त शेड उभारणीला गेलेलं आहे.
गेलेलं आहे.
म्हणजे आता सध्याला किती फार्ममध्ये म्हशी किती आहेत सध्याला तुमच्या?
आता सध्या फॉर्ममध्ये आमच्या दहा म्हशी आहेत,
दहा म्हशी सगळ्या दुधाच्या आहेत, चालू आहे आता.
सगळ्या दुधाच्या आहेत. चालू सध्या चालू आहे.
बरं, किती आहे संकलन सध्या आता?
संकलन आता आमचं सध्याला एकशे दहा लिटर आहे दोन्ही टायमाचं.
बरं बरं बरं
आत्ताच एक महिना झालेत आम्ही आणून, अजून थोडं.
बरं. सगळे तुम्ही एका वेळी खरेदी केलेत का?
हा एका वेळेस खरेदी केले, एका वेळेस खरेदी केले.
एका वेळी म्हणजे कुठून काय माहिती मिळाली, काय कुठून खरेदी केली?
हे असंच आम्ही सर्च करत असताना आम्हाला बऱ्याच जणांकडे माहिती मिळाली, बाबा हरियाणा म्हस चांगली आहे, दुधाला भाकड काळ कमी आहे त्याचा. आम्ही मोरा म्हशी सगळे सगळ्या मोरा म्हशी आणलेत आम्ही.
बरं, हे सगळे मोरा म्हशीच आहेत आता. माहिती आहे कुठून खरेदी केल्या?
असंच आम्ही जवळपास ब चौकशी केली इकडून तिथून, मग असं बघता व्हिडिओ मार्फत, यूट्यूब मार्फत, इकडून तिकडून करत असं आम्हाला कळालं बाबा हरियाणातून म्हस आणलेला आपल्याला फायदेशीर ठरेल, चांगलं आहे त्याचं.
हम्म हां बरं बरं हां
मग अशी ओळख केल्यानंतर आमचे मित्र कडे गेल्यानंतर आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं.
बर,
अविनाश दादा म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
म्हणजे ते व्यापारी, म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही म्हशी घेतल्या?
त्यांच्या गोट्यावर आम्ही गेलतो.
हा,
गोट्यावर गेल्यानंतर आम्हाला त्यांचं नियोजन हे चांगलं वाटलं.
बर.
मग आम्ही दादाशी चौकशी केली, दादा आम्हाला पण करायचं आहे, थोडं तुमच्याकडे मार्गदर्शन पाहिजे. दादाने पण आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि आम्हाला त्यांनी दहा म्हशी घेऊन दिल्या.
हम्म. बरं, म्हणजे प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरून तुम्ही माहिती मिळाली चांगली, तुम्हाला फार्म चांगला वाटला आणि त्या ठिकाणून तुम्ही बरं एका वेळी सगळ्या खरेदी केल्या.
माहिती मिळाली वाटलं म्हणून म्हशी खरेदी केल्या त्यांच्या. हा, एका वेळेस सगळ्या खरेदी केल्या.
बरं बरं. मग कसं आहे आता रिझल्ट? आता घेऊन किती दोन महिने झाले?
एक सव्वा महिना झालेला आहे.
सव्वा महिना झालेला.
हां,
बरं, त्यांनी गॅरंटी जेवढ्या दिल्या होत्या तेवढं दूध आहे कसं?
शंभर टक्के शंभर टक्के आहे. त्यात एकशे दहा सध्या चालू,
एकशे दहा तर चालू आहे सांगतात. बरोबर. मग यात साधारण एक एक म्हैस किती लिटर पर्यंत जाते तुमची एका टायमिंग?
पाच साडेपाच पाच साडेपाच अवरेज आहे एका टायमाच
बरं बरं बरं. त्या हिशोबाने तुम्ही त्यांच्याकडून म्हशी आणलेल्या.
मशीन आणलेलं.
अं, म्हणजे बरेच शेतकरी व्यापारी काय करतात, फसवणूक हा प्रकार होतो की सांगतात एक नाही ते.
नाही, ते आम्ही ऐकून आहे. आता शेतकरी म्हणल्यावर आम्हाला ते गोष्टी माहीत आहेत, पण आम्हाला तसं काय वाटलं नाही.
हा.
आम्ही त्यांच्या फॉर्म गेलो, आम्ही एकदा दोनदा चर्चा केली, त्यांचं आम्हाला योग्य नियोजन मिळाल्यानंतरच आम्हाला कन्फर्म झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे घेतलेलं.
बर बरोबर. म्हणजे बरेच शेतकरी काय करतात, म्हणजे किंवा व्यापारी असतील, एकदा म्हैस अं, व्याप- शेतकरी गळ्यात बांधली की ते परत फोन उचलायचं नाही, काय भानगड नाही, काय नाही.
असं असू शकते, असं आमच्या बी कानावर आलंय, पण आम्हाला जे नियोजन मिळालं ते योग्य नियोजन मिळालेलं आहे.
बरे आज ठिकाणी होते. हा, म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन वगैरे.
मार्गदर्शन एकदम व्यवस्थित मिळालेलं आहे.
बरोबर. म्हणजे म्हणजे वेळोवेळी तुम्हाला सांगतात की बाबा कसं करायचं नियोजन.
आम्ही संतुष्ट आहे त्या गोष्टीबद्दल. हो, वेळोवेळी वेळोवेळी त्यांचं नियोजन आम्हाला असतं. आमचं फोनवर चर्चा होते, दादा आम्हाला काही अडचण आली तर आम्ही नेहमी रातचं त्यासनी फोन करतो, दादा ही झाले, दादा लगेच आम्हाला सांगतात असा असा प्रॉब्लेम आहे, असं असं करा.
बरोबर. चाऱ्यासाठी वगैरे काय ह्याला नियोजन करता का?
चारा आमचा घरचाच आहे.
बर.
मका केली आहे, पनीर केलंय, आता सध्या ऊस ऊसाची लागण चालू आहे.
हा,
हे चाराचं नियोजन आमच्या घरचंच आहे.
चाऱ्यामध्ये काय काय असतं नेमकं यांना?
आम्ही आता सध्या तर वाळ्या चारामध्ये गव्हाचा भुसा देतो आणि ओल्यामध्ये मका, ऊस आणि पनीर तिन्ही मिक्स करून मी कुट्टी करून देतो.
हम्म. हा. हम्म. मिक्स करून देता. म्हणजे सकाळ संध्याकाळी दोन टायमाला.
दोन हे हेच असतं,
हे सगळा चारा तुमचं घरचाच आहे.
चारा घरचाच आहे आमचा.
बरोबर. आणि पशुखाद्य जे आहे त्यामध्ये काय काय वापरतात त्यांना तुम्ही?
त्यात आम्ही सरकी, हरभरा चुन्नी, भुसा आणि गोळीपेंड.
हम्म. हा. बरं, साधारण एका म्हशीला किती प्रमाणात तुम्ही टाकता साधारण?
आम्ही एक दोन्ही टायमाचा साडेतीन किलो मिक्सचर सगळं टाकतो.
साडे. तर म्हशी खरेदी करताना तुम्ही हरियाणाला गेला होता का तिथं फार्मवरून घेऊन आला तुम्ही?
नाही नाही, आम्ही हरियाणाला गेलतो स्वतःहून.
तुम्ही स्वतः?
आम्ही अविनाश दादा संघ हरियाणाला गेलतो. आम्हाला त्यांनी तिथून गेल्यानंतर आम्हाला तिथं राहण्याची जेवणाची सोय त्यांनी व्यवस्थित केली ती.
हा. बर, कसा आहे अनुभव, कसा वाटला? आता आपल्यातल्या म्हशींच्या किमती असतील तिथं तुम्ही हरियाणाला जाऊन फिरून घेऊन आला अविनाश दादांसोबत.
हो, इथला आणि तिथला जमीन आसमानचा फरक आहे.
हा.
कारण तिथं आम्ही गेल्यानंतर आम्ही रोज डेली एक चाळीस पन्नास किलोमीटर एक वीस तीस फॉर्म असायचे तिथं. आम्ही जाऊन तिथं आम्ही फिरून यायचं. म्हणजे आम्हाला असं काही नाही बाबा एकाच फॉर्मवर गेलं आणि तिथं तुम्ही घ्या असं आम्हाला काय वाटलं नाही.
बर.
ते आम्हाला दादा तुम्हाला जे आवडेल ते, तुम्हाला जे समजमध्ये येईल तेच घ्या म्हणायचे. मग आम्हाला असे दिवसातनं चाळीस पन्नास किलोमीटर फिरवायचे.
बर. हम्म हम्म.
मग आम्ही प्रत्येक गोट्यावर जायचो, आम्हाला बघायचो म्हशीचा अवरेज कसं आहे. मग आम्हाला त्यात एखादी पसंत आली तर आम्ही घ्यायचो, नाही तर नाही घ्यायचो.
म्हणजे ह्या ज्या म्हशी आहेत तुम्ही तीस चाळीस गोट्यावरती फिरून एक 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 म्हैस सिलेक्ट करून तुम्ही खरेदी केलेली.
फिरून फिरून घेतलेले आहेत, एक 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 मज घेतलेले, खरेदी केलेले.
म्हणजे तुम्ही स्वतः आणि एक अनुभवी कोणी शेतकरी असेल तुमच्यासोबत, त्यांनी जाऊन तुम्ही तुमच्या अनुभवाद्वारेच.
हो हो, माझ्या वडिलांना मी घेऊन गेलतो.
हा.
त्यांना ते आता ते पहिल्यापासून करतात, ते शेतकरी असल्यामुळे त्यांना अनुभव आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
त्यांना मी घेऊन गेलतो, त्यांच्या पसंतीनं ज्यांना ती पसंत आले तीच मी म्हस घेऊन आलो,
म्हणजे म्हणजे प्रमोद बर्गे डेअरी फार्मचे मालक आणि तुम्ही स्वतः जाऊन तुम्ही तिथून खरेदी करून, पण कसा किमतीत काय बदल वाटला, म्हशी कशा वाटल्या, आपल्यातल्या किमती असतील किंवा हरियाणामधल्या किमती असतील, यामध्ये कसा बदल आहे?
खरेदी करून घेऊन आलो. फरक आहे हरियाणामधला आणि इथला भरपूर फरक आहे.
आहे म्हणजे
आहे तिथं दु जिथं जेवढी दुधाची क्वालिटी आहे तेवढा रेट आहे. इथं सरासरी एकच रेट आहे तुमचा.
हम्म
इथं हरियाणा म्हस म्हटले की दोन लाख रुपये तुमचा फिक्सच आहे, दूध देऊ नाही न देऊ असा विषय आहे.
<laughs> बरं बरं हं. आणि ते
तिथं दुधावर येतं, ज्या दु म्हशीची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं दूध देतात.
आणि तुम्ही तिथून खरेदी करताना दूध चेक केलं होतं का असं?
हां, दोन्ही टाईम आम्ही धारा काढूनच म्हशी घेतलेले आहेत.
बरं बरं बरं. म्हणजे अशी बघितली जसं आपण बाजारात घेतो.
नाही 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 सकाळी आम्ही तिथं गेलो स सात आठ वाजता, तर संध्याकाळी सहा सात वाजता आम्ही परत धारा काढायला जायचो.
बरं बरं
हां, दोन्ही टायमाला सेम दूध निघालं तरच आम्ही ती म्हस घ्याय सिलेक्ट करायचो.
बरं बरं. म्हणजे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहून स्वतः अनुभव घेऊन ती खरेदी केलेली आहे सगळी.
पाहून घेऊन आम्ही म्हस घेतलेली आहे, खरेदी केलेली आहे.
बरं बरं. म्हणजे किमतीमध्ये पण तुम्हाला चांगला बदल वाटला आणि अं, तुम्हाला खात्रीशीर म्हशी तुमच्या अनुभवाने घेतल्या, असं मार्गदर्शन.
खात्रीशीर अनुभव, आमच्या अनुभवाने आम्ही म्हशी घेतली. त्यांनी आम्हाला नियोजन केलं, आम्हाला फुल सपोर्ट केला, मार्गदर्शन केलं.
हम्म हम्म.
त्यांनी आम्हाला तिथून दावली, सगळी माहिती दिली. त्यानंतर आम्हाला जे पसंत आलं ते आम्ही घेतले.
तुम्हाला अशी काही जबरदस्ती वगैरे नाही की नाही तुम्ही हीच घ्या किंवा ते घ्या, नाही.
नाही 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 तसं काही सुद्धा नाही.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी कसं होतंय की हम्म.
त्यांचं काम एकदम ट्रान्सपरेंट आहे, समोरासमोर काय असेल ते.
बरं बरं. हम्म. अं, प्रमोद बर्गे डेअरी फार्मचे मालक अविनाश दादा बर्गे यांच्यासोबत आपण चर्चा करूया. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
तर हे शेतकरी स्वतः तुमच्यासोबत हरियाणाला आले होते, कसा वाटला त्यांना व्यवहार किंवा म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला, यांना कसे वाटले म्हणजे काय?
हे दिवाळीच्या आधी एक पंधरा दिवसाची गोष्ट आहे. दादा त्यावेळेस डायरेक्टली व्हिडिओ फोन व्हिडिओ बघून फोन केलेले की असं असं आणि आम्हाला म्हशी खरेदी करायचं आहे.
बर.
तर मी त्यांना या म्हण भेटायला आलं, ते भेटायला वगैरे आले ते आणि मामा आलेले आले.
हम्म. हम्म.
मग आपल्या गोट्याचं व्यवस्थापन वगैरे सगळं बघितलं. आपल्या गोट्यातले जे काय बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना आवडल्या.
हम्म.
आवडल्यानंतर ते सांगितले की आमचा गोटा वगैरे रेडी आहे, आम्हाला म्हशी हव्या आहेत.
हम्म.
मग मी तिथून पुढे एक आठ दिव-, पाच सहा दिवसांनी जाणार होतो हरियाणाला. मग त्यांना सांगितलं की आपण जाऊया हरियाणाला आणि तिथं खरेदी करून देऊया.
बर.
मग त्यांना सांगितलं की तुम्हाला सव्वा लाखापासून दीड लाखापर्यंत, एक साठ लाख, एक साठ हजारपर्यंत, एक लाख साठ हजारपर्यंत चांगल्या म्हशी मिळून जातील.
हम्म, हम्म, हम्म.
मग जसं त्यांना सांगितलं असं नाही, ते आले तिथं. त्याच्यानंतर तिथं आम्ही जवळजवळ चाळीस एक गोटं फिरलो.
बर.
डेली पन्नास साठ किलोमीटर लांब लांबचे असे गोटे वगैरे फिरून बारा बारा तासांनी दोन टाईम तीन टाईम धारा <clears throat> काढून दाखवून आम्ही म्हशी खरेदी केल्या.
हम्म, हम्म. मग शेतकरी आता ऐकलं आपण त्यांच्याकडं, ते तर खुश आहेत, पण तिथं खरेदी करताना तुम्ही सगळं चेक करूनच घेत होता का कसं?
हो हो, थानाला जरा जरी थानात मी स्वतः धार काढायचो, दादांना पण विचारा,
हम्म, हम्म.
हो दादा स्वतः चेक करायचे.
मी मी दा हा मी चेक स्वतः करायचो. कारण कसं आहे, आपल्या विश्वासावरती दोन हजार किलोमीटरवरून लांबून आलेले आहेत, तर आपला कुठं तर विश्वासघात कुठं होता का म्हणा, ही पुरेपूर आपण काळजी घेऊनच पूर्ण व्यवहार करत होतो.
बरोबर आहे. हम्म. ज्यावेळेस तुम्ही हरियाणाला जाता, ज्यावेळेस म्हशी खरेदी करायला, फक्त एक शेतकरी असतो का बरेच शेतकरी तुमच्या सोबत येतात खरेदी करायला, कसा असतो त्या?
कसं होतं, दोन तीन दोन तीन दिवसांनी मी महिन्यातून एकदा गेलो की कमीत कमी पाच सहा कस्टमर असतात सोबत.
पाच सहा शेतकरी तर असतात तुमच्यासोबत.
असतात असतात.
बरोबर बरोबर. आणि प्रत्येक शेतकऱ्याला ज्याच्या पसंतीनं जे पसंत पडेल ती म्हैस मिळते.
हो हो, त्याला आम्ही सांगतो की बाबा ही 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 क्वालिटी आहे, असं ह्याच्यात ही म्हणजे ह्या ह्या म्हशीत ही क्वालिटी आहे, एवढी दुधाची कॅपॅसिटी आहे.
हम्म.
म्हणजे पैसे लावणार आहे तर त्याचं जे काय स्पेशलिस्ट आहे, त्याची ज्या ज्या म्हशीची काय स्पे हां कॅपॅसिटी किंवा हां हां म्हणजे त्या म्हशीत काहीतरी वेगळं पण असतं ना, ते ते शेतकऱ्याला दाखवून देऊन निदर्शनास आणून आम्ही ती म्हस खरेदी करायचो आणि तेवढं दूध पण काढून त्यांना दाखवून मग आम्ही हे केले, व्यवहार केले, पारदर्शक व्यवहार.
बरोबर आहे. दुधाची कॅपॅसिटी असेल त्यानुसार त्याची किंमत राहते. हा, बरोबर. म्हणजे म्हणजे काय असेल ते पारदर्शक सगळ्या समोरासमोरच व्यवहार, व्यापार असेल किंवा व्यवहार असेल सगळा.
हां, दादांना विचारा तुम्ही की बाबा मी इथं सांगितलेलं की ह्या या रेटपासून ह्या या रेटमध्ये म्हशी मिळणार, तर तिथं त्या रेटमध्येच आहेत किंवा उन्नीसचं बीसचं उन्नीस पण नाही झालं आमच्याकडे.
हम्म. हम्म. बरोबर. तिथं लाखाच्या पण म्हशी आहेत आणि दोन लाखाच्या जरी म्हटलं तरी म्हशी आहेत, पण त्यामध्ये काय ना काय फरक असतो, दुधामध्ये क्वालिटीमध्ये फरक असतो.
हां हां हां
आणि हे सगळ्या म्हशीची खरेदी केलेली, एक महत्वाचा प्रश्न राहिला की सगळ्या कितव्या व्यताची खरेदी केलेल्या होत्या?
आम्ही हे पहिल्या दुसऱ्या येताच्या म्हशी खरेदी केले सर.
पहिल्या दुसऱ्या व्यताचे सगळ्या, म्हणजे त्याच्या पुढच्या नाही, त्या तिसऱ्या चौथ्या आता मी
हां सगळ्या पहिल्या दुसऱ्या त्याच्या खरेदी नाही. मेन म्हणजे काय ह्यांचं डोक्यात काय आहे की आपल्याला आपल्याला इथून पुढं जी आज जी म्हस घेणार आहे ती आपल्या गोट्यात कमीत कमी दहा वर्ष आपल्या गोट्यात राहिली पाहिजे.
बरोबर.
भले एक लिटर दूध जरी कमी आलं तरी चालेल, पण आपल्याला दहा वर्ष आपल्या गोट्यात ती म्हस राहिली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, त्याच्यामुळं आपण सगळ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेताच्यात म्हशी खरेदी केली.
पण तुम्ही आता बघितले बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करता, लांबपर्यंत यांच्या गोट्यापर्यंत पण जाता, तर ह्यांना सुद्धा तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी म्हटले, मग ह्यांना भया वगैरे तुम्हीच दिलेलं आहे कसं काय?
हां हां सगळं गो म्हणजे गोटा आपल्या ह्याच्यात नाही झालेला, गोटा दादाने पहिला ऑलरेडी बांधलेला. हा गोटा बांधून झाल्यानंतर रेडी झाल्यानंतर मग नंतर आलेले आहे.
हा हा. बरं बरं
मग त्याच्यानंतर म्हशी देण्यापासून पूर्ण भैया <clears throat> देण्यापर्यंत सगळ्यात आपण सहकार्य केले.
बरं. म्हणजे ज्यांना चाऱ्याचं नियोजन वगैरे असेल कुठला?
सगळं सगळं चाऱ्याचं कसं आहे, ही प्रॉपर म्हणजे आधीपासून शेतकरी आहेत तर यांना माहिती आहे की बाबा का हां चाऱ्यात काय दिलं पाहिजे किंवा काय नाही, तर चाऱ्याचं वगैरे प्रॉपर नियोजन आहे यांचं.
बरं बरं. हम्म. माहिती आहे. हो, बरोबर आहे
आणि म्हशी पण चांगल्या आहेत बाबा, एकशे पंधरा एकशे दहा पंधरा एकशे दहा पंधरा लिटर दूध पासिंग आहे आता.
सध्याला. हो.
हा रेडकांना सोडून.
आता म्हणजे आपण ज्या बघितले होते की आठवडा पंधरा दिवसाच्या शेतकऱ्यांची मुलाखत घेतली होती आणि खरेदी केल्यात, पण ह्यांनी सव्वा महिना आसपास खरेदी करून झालेत आणि सगळ्या सेट आहेत सध्याला.
हां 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 चांगलं, हां सेट आहे,
आणि ज्याने जेवढं तुम्ही सांगितलं तेवढं सध्याला निघतंय.
तेवढं दूध निघतंय पण.
म्हणजे ह्यांची काय तक्रार वगैरे आहे?
नाही नाही काय नाही, आहेत समोर आहेत दादा, दादांना
काहीच नाही ना आता, काय टेन्शन <laughs>
तक्रार काही नाही आमची.
विचारू शकताय.
नाही. तर शेतकरी मित्रांनो, अ, ती ह्या जी तुम्ही म्हशी बघताय तर प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरून या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे थेट शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी हरियाणाला गेले होते आणि त्यांचा त्यांना ज्या म्हशी पसंत पडतील त्या त्यांना मार्गदर्शन करून व्यवस्थित त्यांना म्हशी त्यातून खरेदी करून इथपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याबद्दलच आपण आज माहिती घेतोय. आणि ह्यांनी नवीन स्टार्टअप आहे यांचा, त्यातला कुठलाही अनुभव नव्हता, त्याबद्दल ह्यांनी मार्गदर्शन पण वेळोवेळी करत आलेलं आहेत. त्याबद्दल आज आपण माहिती पाहिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही म्हशी खरेदी करायची असतील थेट यांच्या फार्मवरती सुद्धा आहेत आणि तुम्हाला जर हरियाणाला जाऊन खरेदी करायची असतील तर दादा आपल्याला तिथं जाऊन सुद्धा तिथं मार्गदर्शन करतात, कोणती म्हैस घ्यायची कुठली नाही. मला वाटतं ते चाळीस फार्मवरती तुम्ही जाऊन खरेदी करता तिथं, म्हणजे हरियाणामध्ये जाऊन.
हां हां, हरियाणामध्ये भरपूर गोटे आहेत, जवळजवळ शंभर एक गोट्यावरती आपण फिरतो. पण कसं होतंय, लिमिटेड. आता जिथं सिलेक्ट झाली बाबा एक पहिल्याच गोट्यामध्ये आपल्याला दोन तीन पसंत पडल्या तर दोन तीन मध्येच आपण सिलेक्ट करतोय.
बरोबर.
मग फिरायला तर भरपूर गोटे आहेत, पण आपलं म्हणजे टार्गेट किती आहे त्या हिशोबानं आपण हे करतोय.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर आणि चांगल्या क्वालिटीच्या जर म्हशी, मुरा म्हशी खरेदी करायची असेल, मुराच नाही तर दुसऱ्या पण तुमच्याकडे आहेत, फक्त मुराच, फक्त मुरा जातीच्या एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्याला प्रमोद बर्गे डेअरी फार्म इचलकरंजी येथे भेटतील.
नाही नाही, मोराच मोराच.
तर दादांचा नंबर आणि पत्ता व्हिडिओमध्ये दिलेला आहे, कधीही संपर्क करा. तुम्हाला म्हशी बघायची असतील, दुधाची क्वालिटी चेक करायची असेल तर त्यांच्या फार्मवरती राहण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी तुम्ही राहून दोन तीन दिवस दूध किती लिटर देते, कोणत्या जाती म्हणजे किती वेताची आहे, कशा प्रकारे म्हशी, त्याबद्दल तुम्ही माहिती घ्या, मगच खरेदी करा असं यांचं म्हणणं आहे. तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, संपर्क करा, माहिती घ्या, तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळून जातील. धन्यवाद तुम्ही एवढा वेळ आणि माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
पुढील नियोजन काय या फार्ममध्ये सध्याला तरी आता यांचं टार्गेट म्हणजे ह्या फार्ममध्ये शंभर म्हशी बसतील एवढा त्यांनी मोठा फार्म बांधलेला आहे. तर पुढचं काय नियोजन याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव चंद्रकांत जनार्दन बाबर, मुक्काम पोस्ट चोपडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर, तर आता दहा म्हशीपासून तुम्ही सुरुवात केलेली आहे. म्हशी कशा वाटल्या तुम्हाला जेवढं सांगितलं, दुधाला वगैरे कशा आहेत?
चांगले वाटले ते म्हशी. होय.
होय, रोजचं संकलन वगैरे किती आता?
संकलन दोन टायमाचं आहे, एकशे पाच एकशे दहा.
होय, तर रेट काय भेटते सध्याला आता?
आता त्रेसष्ट रुपये भेटते.
त्रेसष्ट रुपये म्हणजे डेअरीला वाढता तुम्ही.
हां, डेअरीला.
बरोबर, पण चांगला आहे रेट वगैरे चांगला आहे तुम्हाला, आणि दुधाची पण दूध पण जास्त देतात म्हशी.
चांगला आहे, बरोबर. जाते, होय.
बरं, पुढचं काय नियोजन आहे, वाढवायचं काय एवढ्याच ठेवायचं आता कसं काय?
ना ना वाढवा आहे.
बरं, किती टार्गेट किती आहे आता, किती म्हशीपर्यंत तुम्हाला न्यायचं आहे?
शंभर म्हशीपर्यंत.
शंभर म्हशीपर्यंत. आता तुम्ही स्ट्रक्चर तर शंभर म्हशीचं केलेलं आहे, तर शंभर म्हशीपर्यंत तुम्हाला न्यायचं आहे आता.
होय. नाही.
दहा म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली आहे. कसं आहे चाऱ्याचं वगैरे नियोजन काय असतं? चारा घरचा सगळा?
चारा भरपूर, घरचा चारा आहे भरपूर.
बरोबर बरं.
चाऱ्याची कमतरता नाही.
म्हणजे आता बघितलं ऊस पण बरेच शेतकरी घालत नाही, तुम्ही ऊस पण असे मस्त बरं फॅट वाढते
ते कॅ दुधात कॅल्शियम वाढते ना, फॅट वाढते, त्यामुळं ते गुळ <clears throat> ऊस टा ऊस टाकतो ना आपण.
ऊस, आणि ऊसासोबत तुम्ही काय मका वगैरे आणि
मका, पुन्हा घास गवात असं असं.
हम्म मग तुम्ही असता इथं डेली फार्मवरती.
हो, असतोय.
बरोबर. आता ह्यांच्यासोबत ती भया दिलेला आहे त्यांनी, तर काम वगैरे व्यवस्थित करतात काय?
नाही, करतेत करतेत व्यवस्थित.
करतात ना?
होय.
बरोबर. आता ह्यांना पाण्याचं नियोजन किंवा धुवायचं असेल ते सगळं रोजच्या रोज रोज होता का?
ते सगळ्यांना हा, रोजच्या रोज नियोजन केलेलं, पाईप मोटर टाकलेलं आहे, टाकी आहे पाण्याची.
रोजच्या रोज असतं. बरोबर. म्हणजे पाणी बिणी एकदम स्वच्छ, सिमेंटची टाकीच बांधलेली स्पेशल.
सिमेंट टाकी बांधले स्पेशलिस्ट.
बरोबर. आता ही काय गाभण वगैरे किती आहेत काय सगळ्या?
तीन आहे त्या गाभण.
तीन गाभण आहेत काय?
आता भरले तर म्हणजे ते महिना व्हायचा, चार तारखेला महिना होणार.
बरोबर.
बरोबर. आता दुधाला वगैरे एकदम व्यवस्थित आहे म्हणायचं, काय अडचण नाही म्हणायचं.
हाय, नाही अडचण नाही.
बरं, प्रमोद बर्गे डेअरी फार्मचे जे मालक आहेत अविनाश दादा, तर त्यांचा व्यवहार कसा होता, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? त्यांनी मार्गदर्शन कसं केलं तुम्हाला?
रोखठोक व्यवहार आहे दादांचा, मार्गदर्शन एक नंबर. त्यांनी जे बिन काय केलं ते सांगून केलेलं आहे. बाबा दादा ही रेट आहे, ह्या रेटनं तुम्हाला भेटतील, तुम्हाला दूध काढून द्यायची गॅरंटी माझी, हे ते आम्हाला सांगितले आणि त्यांनी जे सांगितले त्याला फुलफॉप केलेलं आहे.
हम्म. बर. बर. बरं बरं. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही? म्हशी खरेदी करताना बरेच शेतकरी काय होतं, फसवणूक होती बऱ्याच व्यापाऱ्याकडून वगैरे, तर ह्यांचा व्यवहार किंवा ह्यांच्या स्वभावाबद्दल शेतकऱ्यांना काय?
नाही, शेतकऱ्यांना हे सांगायला गॅरंटीचा माणूस आहे, ह्यांच्याकडे घ्या, मार्गदर्शन चांगलं मिळते आपल्याला.
हां. हम्म.
या द-, आपण व्यापार करत असताना मार्गदर्शनाची खूप गरज आहे.
हो, बरोबर आहे.
मार्गदर्शन असणं महत्त्वाचं आहे, मार्गदर्शनाशिवाय काही नाही.
नक्कीच.
त्यामुळे मला तर योग्य वाटते दादांकडनं मार्गदर्शन घेऊन आपण त्यांच्याकडनं खरेदी करून आपल्याला सहयोग भेटेल.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
ओके.